मित्रांनो, आज आहे बाप्पांचे महाविसर्जन.
महागणपती नांदला,
बाप्पांच्या विसर्जनासाठी विविध रंगाची फुले आणण्यास सुरुवात केली.
महागणपती नांदला, गणपती चला पहाटे.
गणपतीच्या काळामध्ये किंवा नवरात्रीच्या उत्सवामध्ये विशेष करून झेंडूच्या फुलांचे खूपच महत्त्व असते. हिंदू धर्मामध्ये गणेशोत्सव किंवा दुर्गाोत्सव सर्वात मोठा मानला जातो.
त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
मित्रांनो, आपल्या लाडक्या गणरायाला जर आवडणारे सर्वात जास्त फूल कोणते असेल तर ते जास्वंदीचेच फूल. एरवी सर्वांच्याच घरामध्ये बाप्पा बसल्यामुळे जास्वंदीचे फूल सहजा मिळत नाही, पण एवढी फुले या मित्रांनी कुठून आणली याचं आश्चर्यही मलाही पडल्याशिवाय राहिलं नाही.
गण येते राहिला, त्रिपुराचा नाश केला. गण येते चिरा
मित्रांनो, बाप्पांना सर्वात जास्त कोणती गोष्ट आवडणारी असेल तर ती म्हणजे दुर्वा. मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षीच बाप्पांना एकवीस पेंड्यांचा हार घालण्यात येतो.
गणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
बाप्पांचे विसर्जन म्हटले की सगळीकडे रांगोळ्यासुद्धा आल्याच. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा आमच्या स्वप्नाली वहिनींनी रांगोळी काढण्यास सुरुवात केली. इकडे ट्रॅक्टर सजवण्यामध्ये मुलांची लगबग सुरू झाली. हा आहे आमच्या येथील रोहित मोरे यांचा ganpati. हे सुद्धा मोठ्या थाटामध्ये ganpati विसर्जन दरवर्षी करत असतात. मित्रांनो, हाच आपल्या बाप्पांच्या विसर्जनासाठी असलेला ट्रॅक्टर.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे.
बाप्पांच्या विसर्जनासाठी मुले सुद्धा खूप आनंदी झालेत. मित्रांनो, सर्व आता रांगोळ्या काढून झाल्यात, सर्व फुलांच्या माळा तयार झाल्यात, हराळीचे पेंड्यासुद्धा तयार आहेत. आता फक्त तयारी चालली ती म्हणजे बाप्पांच्या आरतीची.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव ganpati morya, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव ganpati.
आपला बाप्पा आता जाणार आणि आपल्याला वाट पाहावी लागणार ती किमान एका वर्षांनी.
आकार
बाप्पांचे उत्तर पूजेचे कार्य करण्यास सुरुवात केली.
त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू.
ganpati नारळाची
तुझ विणा
हा ठेव तिथं. आता ती मूर्तीवर तीन वेळा अक्षता क- पाणी वाहा, आपलं साता पाणी सुपारी वाहा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम वक्रतुंड महाकाय.
ताला सुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता
बाप्पांच्या प्रसादाची सुद्धा सोय करण्यात आली.
देवांचा तू देव अधिपती मोरया.
बाप्पांना प्रसादामध्ये सर्वात जास्त जर आवडणारी कोणती गोष्ट असेल तर ते म्हणजे त्यांचे प्रिय असणारे मोदक. बाप्पांना रंगीबेरंगी फुलांचा हारसुद्धा घालण्यात आला.
मोरया रे मोरया रे मोरया मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया मोरया रे मोरया रे.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय.
आपल्या लाडक्या गणरायांच्या आरतीसाठी सर्व लोक एकत्रित जमा झाले.
मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधर
सर्व मंगल मांगल्ये शिवे. आपल्या लाडक्या गणरायांची ही शेवटची आरती.
मामि तं विनायकम्. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां.
न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम्।
ज्यांना या दहा दिवसामध्ये आरती भेटली नाही ते सर्व लोक, मित्र, मुले सर्वजणच आज आरतीसाठी उभे असणार.
श्रये परात्परं निरन्तरम्.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां.
समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरे तरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां।
अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम्.
जय गणेश
बाप्पांच्या या दहा दिवसामध्ये आरतीची मज्जासुद्धा खूपच वेगळी असते.
जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव कं विचिन्तयामि सन्ततम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां।
महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश रक्ष मां। जय गणेश रक्ष माम्.
हरे राम हरे राम मोरया. पूजन केले आहे, पूजन केले आहे, ते तुम्ही मान्य करून घ्या. हे तुम्ही मान्य करून घ्या. जी वेडीवाकडी पूजा झाली ते मान्य करून घ्या. ते मान्य करून घ्या. आम्ही तुमच्या चरणाचा दास आहे. आम्ही तुमच्या चरणाचा दास आहे. आमच्याकडून जे आमच्याकडून जे चुका झाल्या असतील चुका झाल्या असतील ते माफ कर. ते माफ कर. आता तुम्ही आता तुम्ही विसर्जनाच्या विसर्जनाच्या अक्षता घालणार आहोत. अक्षता घालणार आहोत. त्या मान्य करून घ्या. मान्य करून घ्या. आणि स्वस्थानी जा. आणि स्वस्थानी जा. व पुन्हा आगमन करा. व पुन्हा आगमन करा. आता अक्षता बारक्या गणपतीला व्हायच्या तिथं.
इकडे आमच्या घरातला बाप्पासुद्धा निघण्यास तयार झाला.
मोरया.
मंगलमूर्ती ganpati bappa Mangalmurti Morya.
मोरया. morya.
Morya रे बाप्पा मोरया रे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगताना देवा
बाप्पांच्या श्रीमूर्तीवर फुलांचा वर्षाव करण्यासाठी बायकांनी आता गर्दी केली.
आतुरता ही आगमनाची, डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा घेऊन या निघालो सुख आमच्या घराला.
आमचा बाप्पा आता निघाला तो पुढच्या वर्षी येण्यासाठीच.
बाप्पांच्या विसर्जनासाठी फटाक्यांची माळसुद्धा लावण्यात आली.
याला माझे लारू के मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायाने घातला घुंगराचा वाला, माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
जय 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 मंगलमूर्ती जय मात्रे मा नारायणी समर्पयामि. अजितं केशवं राम नारायण कृष्णामुद्रं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नारायण रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
आरती संपल्यानंतर बाप्पांना गाडीतून खाली घेण्यास सुरुवात केली आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर बाप्पा आगमन करा असा मनोमन बाप्पांना सर्वांनी सांगितले आणि आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा.